डॉक्टरनं केलेल्या चुकीच्या उपचारामुळे आपल्या मुलाचा पाय निकामी होण्याच्या मार्गावर असताना एका महिलेनं पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. मात्र 3 महिने लोटूनही पोलिसांनी कोणतीही कारवाई न केल्यानं या महिलेनं थेट पोलीस ठाण्यात जाऊन गांधीगिरी आंदोलन केलं. या महिलेनं आरतीचं ताट घेऊन ठाणेदाराला ओवाळण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे काही वेळ ठाण्यामध्ये खळबळ माजली होती.
पूनम भारंबे या महिलेच्या 16 वर्षीय मुलगा दुर्गेश याच्या डाव्या पायातील टोंगळ्याचं वाटीचं फ्रॅक्चर झालं. यामुळे त्याच्या मांडीपासून तळपायापर्यंत पक्क प्लास्टर मलकापुरातील डॉक्टर राहुल चोपडे यांनी केलं. यानंतर दुर्गेश सलग 2 दिवस मरण यातना सहन करत होता. अवघ्या 2 दिवसात त्याचा पाय संवेदनहीन झाल्यामुळं घाबरून पालकांनी बऱ्हाणपूर येथील डॉक्टर सुबोध बोरले यांच्याकडे त्याला उपचारासाठी नेलं. दरम्यान चुकीच्या पद्धतीनं उपचार झाल्यामुळे मुलाचं कधीही भरून न निघणारं पायाचं नुकसान झालं. यानंतर मलकापूर येथील पूनम भारंबे नामक महिलेने डॉक्टर राहुल चोपडे विरोधात मलकापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. मात्र 3 महिने उलटूनही पोलिसांनी कुठलीही कारवाई न केल्यामुळे गांधीगिरीच्या माध्यमानं त्यांनी पोलीस ठाण्यात जाऊन खळबळ उडवून दिली. या महिलेनं ठाणेदार अनिल गोपाळ यांची आरती करण्याचा बेत आखला. मात्र हा सर्व प्रकार पाहता त्यांनी 2 दिवसात कारवाई करण्याचं आश्वासन दिलं.
आईची ज्या वेदना आहे त्या उपडून आल्या. काही वाईट शब्दही बोलले गेले, काही चांगलेही बोलले गेले. पण आज या गोष्टीत कसं होतं आहे की आम माणसाचं जर कधी असतं तर त्यांनी ताबडतोब हे केलं असतं, आणि पैशावाल्यांच्या मागे फिरताय हे. त्यामुळे मी तिथे जाऊन आज थोडासा आक्रोशपणा वगैरे केला आहे. त्यांनी मला 2 दिवसाचा वेळ दिलेला आहे. या 2 दिवसात जर कधी त्यांनी मला नाही न्याय मिळवून दिला किंवा काही प्रोसेस नाही केली, त्यानंतर मी ज्या काही कृत्य करेल त्याला जबाबदार अनिल गोपाळ हेच राहणार आहेत. माझ्या परिवारात सुद्धा काही झालं त्यालाही जबाबदार अनिल गोपाळ साहेबच राहणार आहेत.